आज आदरणीय पाटणकर साहेबांच्या राज इंडस्ट्रीजला भेट देण्यासाठी मी खास आलो होतो त्यांच्या दोन्हीही प्लांट्सला मी विजिट केली ती ग्रामीण भागामधला एक अत्यंत तरुण तडबदार आणि कर्तबगार उद्योजक म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो त्यांच्या उद्योगामधून कासा शिंबे आणि पंचकृषीमधल्या असंख्य तरुणांना तरुणींना नोकऱ्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या उद्योजकांना भविष्य काळामध्ये पाठबळ देण्याची मानसिकता देखील आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींनी भविष्यकाळामध्ये ठेवली पाहिजे त्याचबरोबर कराड एम आय डी सी मधले सगळे जे मोठे उद्योजक आहेत त्या उद्योजकांमुळे आपल्या कराड तालुक्यामधल्या सातारा जिल्ह्यामधल्या तरुणांना तरुणींना रोजगार उपलब्ध झालाय अशा उद्योजकांबरोबर चहा पिण्याची संधी देखील मला मिळाली भविष्य काळामध्ये सगळ्या उद्योजकांशी मिळून आपण एक बैठक घेणार आहोत त्या बैठकीमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी मी काही कामगार विभागाचे अधिकारी त्याबरोबरच उद्योगधंद्याशी निगडीत असणारे जे जे सरकारचे विभाग आहेत त्या सगळ्या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना मी निमंत्रित करणार आहे आणि उद्योजकांच्या नेमक्या अडीअडचणी काय आहेत जे लहान उद्योजक आहेत त्यांच्या अडचणी काय आहेत जे मध्यम उद्योजक आहेत त्यांच्या अडचणी काय आहेत त्याबरोबर सीच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी नेमकं काय केलं पाहिजे याच्या सट्टीचा एक कृती आराखडा हा आम्ही तयार करून उद्योग मंत्र्यांकडे देखील सादर करणार आहे कामगार मंत्र्यांकडे देखील त्यांच्या त्यांच्या विभागाच्या अडीअडचणी आम्ही सादर करणार आहे खरं तर मला कराडच्या उद्योजकांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या पद्धतीनं कराडच्या उद्योजकांना एनकरेज करायला हवं होतं ज्या पद्धतीनं कराडच्या उद्योजकांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींनी तत्परता दाखवायला पाहिजे होती मागच्या काळामध्ये ती तत्परता दाखवली का हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो आपण मोठमोठं बोलायचं आपण इंग्लंड अमेरिका जपानच्या विषयीच माईक वर बोलायचं प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलायचं आणि आपल्या कराडचे उद्योजक आहेत त्यांच्या अडीअडचणी सोडवायच्या नाहीत हे विरोधी आभास सगळं मला वाटतं त्यामुळे उद्योजकांच्या नेमक्या अडचणी मग रस्त्याची अडचण असेल तर ती कशी सोडवायची स्ट्रीट लाईटच्या बाबतीमध्ये त्यांच्या अडचणी असतील तर त्या आपण कशा सोडवायच्या ओपन स्पेसेसच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आपल्याला काय करता येईल हे बघितलं पाहिजे लेबर डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये ज्या त्यांच्या अडचणी आहेत त्या त्यांच्या समजून घेतल्या पाहिजेत नेमक्या लहान सहान अडचणी सोडवल्या नसल्यामुळं उद्योजकांना जो त्रास होतो हा त्यांचा त्रास कमी करण्यासाठी काळामध्ये आपण प्रयत्नशील राहणार आहोत कराडच्या एमआयडीसी ला दोनशे पाच एकर जागा आहे आणि ह्या दोनशे पाच एकर जागेचं जर का मायक्रो प्लॅनिंग केलं तर कराड एम आय डी सी ही हजारो तरुणांच्या तरुणीच्या हाताला काम देऊ शकते असंख्य उद्योजक हे आणखी मोठ्या प्रमाणावर समाजामध्ये काम करू शकतील उद्योग जगतामध्ये काम करू शकतील आणि तो प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा आहे आपल्याला जर का एक कराडमध्ये व्हायब्रंट एन्व्हायरमेंट उद्योगाच्या बाबतीमध्ये निर्माण करायचं असेल कराडच्या एम आय डी सी मध्ये जर का उद्योजकांना इन्व्हेस्ट करायला लावायचं असेल तर ह्या बारीक सारीक प्रश्नाकडे आणि ज्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देणं गरजेचं आहे ते लक्ष आपण दिलं पाहिजे हा खऱ्या अर्थानं प्रयत्न आमचा भविष्य काळामध्ये राहणार आहे उद्योजकांनी मला फायर फायटरच्या बाबतीमध्ये काही समस्या सांगितल्या इथं एक हॉस्पिटल नियोजित होतं त्याच्या बाबतीतल्या समस्या सांगितल्या त्या सुद्धा संबंधित विभागाकडे कडे आम्ही मांडणार आहोत आणि त्याच्यामधून तोडगा कसा काढता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत एकंदरीतच या दोन अडीच तासाच्या दौऱ्यामध्ये असंख्य गोष्टी या माझ्यापर्यंत लोकांनी मांडलेल्या आहेत आणि मी सगळ्या उद्योजकांना आश्वासित आहे महाराष्ट्र सरकार हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्या उद्योजकांना पाठबळ देण्यासाठी कार्यक्षम आहे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि त्याबरोबर सगळं मंत्रिमंडळ हे उद्योजकांच्या पाठीशी उभं राहून या परिसरामधला उद्योगधंदा वाढवण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्नशील राहणार आहे एवढं आज आमच्या आजच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा केलेली मला वाटतं की एम आय डी सी मधलं जे एन्व्हायरमेंट आहे जे वातावरण आहे ते उद्योगधंद्याला पोषक असं वातावरण पहिल्यांदा आपण निर्माण केलं एखादा लहान धंदा असेल तो चांगला चालेल त्यावेळेलाच मोठा एखादा उद्योग त्या लहान धंद्याकडे पाहून घेईल जर का लहान आपले धंदे आहेत त्यालाच आपण प्रोटेक्शन देत नाही त्याच्या मिटवत नाही तर मोठा धंदा कसा येईल मोठा उद्योजक पहिल्यांदा तिथली एन्व्हायरमेंट पाहतो इन्व्हेस्टमेंट करत असताना तिथली सगळी परिस्थितीचा अभ्यास करतो स्किल्ड मॅन पॉवर किती उपलब्ध आहे अनस्किल्ड मॅन पॉवर किती उपलब्ध आहे मेजरली तिथल्या चा, साठी चांगलं वातावरण जर का असेल तरच मोठा उद्योजक येऊ शकतो त्यामुळे आपले जे छोटे उद्योजक आहेत त्यांना आपण सक्षम केलं पाहिजे जेणेकरून त्यांची परिस्थिती पाहिल्यानंतर मोठा उद्योग आपल्याकडे आकर्षित होईल मेजरली उद्योगधंद्याला आकर्षित करणारं वातावरण निर्माण केलं पाहिजे त्याच्यासाठीचा प्रयत्न आमचं भविष्य काय सगळ्या उद्योजकांशी संबंधित सगळ्या सरकारच्या खाते प्रमुखांना महावितरणचे लोक असतील कामगार विभागाचे लोक असतील पोल्युशन विभागाचे लोक असतील स्थानिक प्रांत तान तहसीलदार असतील या सगळ्यांची मिळून आम्ही एक जॉईंट मिटिंग घेणार आहे आहे आठवड्यात आणि आपल्याला बराचसा कामाचा बॅकलॉग आहे माझा असा दावा नाही की लगेच एक बैठक घेतल्यावर सगळे प्रश्न सुटतील पण आपण सातत्यानं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे ते लोकप्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून माझा प्रयत्न राहणार आहे की यांचे प्रश्न संबंधित मंत्र्यापर्यंत संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोचवायचे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठीचा प्रयत्न करायचा हा माझा प्रयत्न राहणार